नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदेड मनपाच्या पाणीपुरवठा विभागाचा गलथान कारोबार, कधीतरी पाणी येते तेही दूषितच. नांदेड वाघाळा महानगरपालिका हद्दीतील भोईगल्ली व सिद्धनाथपुरी येथील नागरिकांची पाण्यासाठी भटकंती. महानगरपालिकेचे आयुक्त हे उंटावर बसून शेळ्या हकलल्याचे काम करत असल्यामुळे या प्रभागातील नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे, तेही 2 दिवसाआड. त्यामुळे नागरिक, महिला व लहान बालकाचे आरोग्य धोक्यात आले आहे. शासन इकडे स्वच्छ पाणी मिळण्यासाठी करोडो रुपये खर्च करत आहे, तसेच आरोग्य यावर करोडो रुपये खर्च करत आहे, पण महानगरपालिकेचे आयुक्त हे आपलीच मनमानी करून ठेकेदार व लोकप्रतिनिधीला हाताशी धरून बोगस बिले काढून नागरिकांना पाण्यावाचून वंचित ठेवत असल्याची चर्चा सध्या नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या हद्दीत गाजत आहे. याविषयी भोई गल्ली व सिद्धनाथपुरी येथील नागरिकांनी पाणी द्या नाहीतर राजीनामा द्या अशा प्रकारचं पत्र आयुक्ताला लिहिलेलं आहे. मात्र या पत्राकडे आयुक्त हे केराची टोपली दाखवत असल्याची चर्चा होत आहे. यामुळे नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांना संतापची लाट उसळली आहे. तरी नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना याकडे लक्ष देऊन भोई गल्ली व सिद्धनाथपुरीमध्ये नागरिकांना शुद्ध पाणी देण्याची मागणी करण्यात येत आहे. तरी नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यावर काय निर्णय घेतील याकडे या भागातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
ते अलग अलग करू नको.
नाही, समजा घरात, समजा घरात करतो.
आणि चढिलो या.
चला या बाहेर या ताई, काय समस्या आपली?
चिरगुट.
दाखवा पाणी जसं याल तसं दाखवा की.
दाखवा की 5 वर्षाला एकदा येतात.
आम्हाला एवढं घाण पाणी आहे.
जरा जरा इकडे या, जरा बाहेर या.
हे असं पाणी आम्ही कसं प्यायचं? लेकरं आहे, डेंग्यू व्हायला, ताप येईल. हे असं पाणी प्यावं का? असं पाणी पिऊन आम्ही बिमार पडायलो.
बरं बरं ठीक.
झालं काय कधी सॉल्व्ह करणार आहे सांगा. 2-3 महिने झाले आम्ही हेच पाणी प्यायलो. ही माझ्या एकट्यांची समस्या नाही, सगळ्यांची.
सगळ्यांची.
तुम्ही काही ऍक्शन घेणार की नाही सांगा.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
इलेक्शन आले की येतात फक्त.
हे बघा, लेकरं आहे.
5 वर्षाला एकदा तोंडाला
ताप यायली, डेंग्यू व्हायला काय करायचं सांगा तुम्ही.
ते इथं इकडं म्हणा त्या ह्याच्या गल्लीत.
बरं ठीक.
उठलं की सुटलं, उठलं की सुटलं. लोकांच्या दारला कुठं जा पाण्याला? कोण भर झालं, कोणी भरत झालं एक भांड.
काय बोलू आता मग माझी
चला तिकडे.
बघा लवकर ऍक्शन घ्या काहीतरी सांगा.
सायराम बोला.
आता कुठं?
तिथं आहे की. चला ताई, तुमच्यात पाणी कसं आलंय?
शिशी दाखव किती.
तिकडं जाऊ, तिकडं करून ठेवून टाक तिकडलं. खराब पाणी आलं म्हणून.
बोला.
हा, पाणी वर्ष झालं नळाला पाणी नाही झालं. आम्ही बाहेरून पाणी भरायले. आज उद्या येतो म्हणाले, ते येणार झाले काही नाही. दुरून पाणी आणावं लागायला, खराब पाणी यायला. नुसते लेकरं बिमार पडायले खराब पाण्यानं. दोन तीन जागी जाऊन आले चोपाळावर, किल्ल्यामध्ये, काहीच फरक पडणार झाला.
हां हां.
हा, वर्ष झालं पाणीच नाही. लोकांच्या भरायले, लोक बी पाणी भरू देत, त्यांच्या बी नळाला येणार झालं, कोणी भरू देणार झालं काही नाही.
बरं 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 ठीक आहे.
हा.